25Kचं गिफ्ट.
25K gift भेटलंय दादा आणि तुमच्या बाळाला. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता दुपारचे 1:30 वाजले आहे. तर सकाळपासून कामं चालू होती, या कुरिअरचे भरपूर कुरिअर द्यायचे होते, त्यामुळे वेळ झाला. अजून काही पॅकिंग करायची बाकी आहे. आणि आपली सई स्टार्टिंगला दिसणार सगळ्यांना हाय कर सई, हाय. तर चला आता जेवण वगैरे करतो, मिस्टरांना पण जेवायला वाढून देते. छान मस्त आपले असं ताट तयार केले मस्त बघा. आज ना फक्त सुकी भाजी केली ना, त्यामुळे सगळे काही पदार्थ हे बघा, बारीक शेव, भाकरवडी, ते बिस्किट आणि पापड वगैरे.
ते झालं.
तर आता आम्ही सगळे काही जेवण करतो, म्हणजे आमचा नाश्ता झाला आहे. आम्ही आता सकाळी सगळे काही सोबत नाही जेवत, कारण सकाळी प्रत्येकाचं काही ना काही खाणं चालू असतं, त्यामुळे मग ज्याला जशी भूक लागेल तसं. तर चला आता जेवण वगैरे करते, पुन्हा भेटते. मी आलोय मार्केटमधनं आणि कस्टमर आलं होतं. तर इकडे ना आई आता साड्या ठेवत आहे, कारण आम्हाला रेसिपी करायची आहे. ते बोलले मी ठेवती. हां बंद करू का? तर कस्टमर येऊन गेला आत्ताच. आणि आता आम्ही रेसिपी करणार आहे, काय करणार आहे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज खूप आनंदी आहे, कारण आज आपल्या झाले आहे 25,000 सबस्क्रायबर कंप्लीट. आपली यूट्यूब फॅमिली खूप छान मोठी झालेली आहे. असाच सपोर्ट तुमचा कायम असू द्या माझ्या पाठीशी. आणि मिस्टर पण आले आता, हे बघा मिस्टर बल्ब लावत होते मोठा, म्हणजे उजेड येण्यासाठी व्हिडिओमध्ये. चला आता आपण छान मस्त रेसिपी करणार आहे, शॉर्ट येईल तुम्हाला, छान छान मस्त अशा रेसिपी बघायला भेटणार आहे. आणि मिस्टर शूट घेणार आहे, हो ना, घेणार आहे ना. आणि आम्ही मार्केटमध्ये फक्त पाव घेण्यासाठी गेलो होतो, पण खारी घेऊन आलोय, ब्रेड घेऊन आलोय. मिस्टर म्हणतात आवर. <laughs> अहो मॅच बघू आपण.
तुला मिरच्या घेतल्या का तू?
हं?
मिरच्या घेतल्या.
नाही. तर एका ताईंची कमेंट होती की तुमचं कोणतं दूध वापरतो आम्ही ना, गाईचंच दूध हे. तर ते लावलेलं आहे गाईचं आहे हे दूध आणि मस्त आहे. साई पण खूप छान मस्त आहे ते दुधावरती. इकडे आता चहा उकळतोय मस्त. आत्ता खारी आणली ना, त्यामुळे आता मी खारी खाणार आहे चहासोबत. गव्हाची खारी आहे, खूप छान मस्त लागते, एकदम टेस्टी. म्हणजे गव्हाची मैद्याची असते ना, तर गव्हाची घेऊन बघा तुम्ही पण, खूप भारी लागते गव्हाची. आणि ही बघा सगळ्यांची लाडके सईनी काय आणले, दाखव सगळ्यात मावशींना. सई ए बाळा, हे बघा गेली खेळायला तिकडे.
आईंचं चाललंय काही ना काही निवडण्याचं काम. इकडे आपल्या वडापावची तयारी केलेली आहे. वडापावसाठी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता थोडंसं सजवलंय. आणि काल आहे ना नाशिकला गेलो होतो ना आम्ही, हे भांडं घेऊन आलेलो आहे दही लावण्यासाठी. तर यामध्ये आता दही लावणार आहे, कसं लावणार आहे ते पण दाखवेल तुम्हाला मी. तर हे बघा, हे काल नाशिकवरनं भांडं घेऊन आली होती मी, मातीचं भांडं आहे. यामध्ये ना आता उन्हाळ्यामध्ये दही खाणं चांगलं असतं, तर ताक पिणं चांगलं असतं. मग आता घरगुती मी ना मस्त घरगुती दही तयार करणार आहे, तुम्हाला दाखवेल मी. आणि बघा याच्यावर हे झाकण पण आहे. तर हे ना हे म्हणजे वापरण्यापूर्वी, दूध टाकण्यापूर्वी ना तर मम्मीने सांगितलं होतं स्वच्छ धू आणि यामध्ये पाणी भरून ठेवू. तर आता यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून याचा वास वगैरे सगळं काही निघून जाईल. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण सगळं काही लावायचं. हो देते. तर आता पाणी भरून ठेवलंय मी, असंच ठेवणार आहे. आणि उद्या सकाळी पुन्हा स्वच्छ धुवून मग यामध्ये मी कोमट दूध आणि दही लावताना दाखवेलच तुम्हाला मी कसं लावते आणि कसं होतं ते पण दाखवेल. इकडे बटाटे उकडताय आणि आईंची चालली आता देवपूजा. इथं पण लावणार दिवा,
तेच लावणार तिकडे रोज तेच लावते संध्याकाळी.
बाहेर लावला का?
बाहेर लावते मी आता, आधी घरात लावून घेतला.
तर ना आम्ही इथे बाहेर किचनमध्ये पण आहे ना, इथे छोटीशी आमची चूल आहे, तिथं ना खिडकीत लावत असतो दिवा. खूप छान वाटतं लावल्यानंतर. तर आता आम्ही तयारीला लागलोय. वडापाव करायचं होतं, तुम्हाला काल शॉर्ट आला ना, ज्या ताईंनी बघितला नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर हे बघा, तर आता मी ना खलबत्त्यामध्ये ना हिरवी मिरची, लसूण, आलं याची बारीक पेस्ट करून घेत होते. आणि आई तिकडे ना हे बघा उकडेले बटाटे सोलत होत्या. बऱ्याच ताईंना बघायच्या असतात ना, तर हे बघा किती छान मस्त वडे झालेले आहे. तुम्हाला बघून पण तोंडाला पाणी सुटलं असेल. तर तुम्हाला याचा शॉर्ट पण येईल, तो नक्की बघा. त्यावरती सगळं काही डिटेलमध्ये म्हणजे दाखवली मी रेसिपी. आणि रेसिपी शूट करत होते, म्हणजे शॉर्ट शूट करत होते, त्यामुळे मला काही डिटेलमध्ये रेसिपी दाखवता नाही आली. पण खूप छान मस्त असे टेस्टी वडापाव झाले. हे बघा किती मस्त दिसत आहे. झूम करून दाखवा थोडे. हे बघा खूप छान मस्त झालेले आहे. बघा आता उभा करून दाखवा.
रेसिपी केली आज आम्ही. तर चला आता आम्ही ना तर एवढे सगळे काही पावडे तळून ठेवले. बघा, रेसिपी म्हटली की खूप सारा पसारा होऊन जातो. आणि चला मग आता आम्ही वडापाव खातो आणि पुन्हा भेटते.
एक स्काई स्क्रेपर बनाया जिसमें आए 20 रन।
काय घेऊन आले ग तुम्ही? हा, केक घेऊन आले का तुम्ही आता? काय कसं आज? नाही.
म्हणजे बच्च्याचा फोन आला, प्रियंका पण आली.
चला तर आता आहे ना मिस्टर गेले होते मार्केटमध्ये आणि आता आम्ही छोटंसं मस्त असं सेलिब्रेशन करणार आहोत. आणि मिस्टरांनी केक घेऊन आले, हे बघा. तर नाही म्हणत होते मी, पण मग त्यांनी ऐकलं नाही, कारण केक खूप म्हणजे केक जास्त काही कोणी घरामध्ये खात पण नाही. तर चला आता आम्ही मस्त असं सेलिब्रेशन करू. मग मी पण थोडीशी रेडी होते. बाय.
चालेल.
आज आपले 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. खरंच खूप आनंद झाला होता 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर. तर पहिला आशीर्वाद देवांचा घेतला, त्यांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचले. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचाही खूप भरपूर म्हणजे सगळ्या यूट्यूब फॅमिलीचा खूप जास्त सपोर्ट आहे आणि पूर्ण फॅमिलीचा. तर इथपर्यंत पोहोचली आहे आता मी. तर म्हणजे माझी यूट्यूब जर्नी तर पहिले ना सुवर्ण मावशीने ना व्हिडिओ करायला सुरुवात केली. तर मग सगळ्यांचं म्हणणं होतं की तू पण कर, तू पण करू शकते, मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे येतं करणं. तर मग मावशीचं बघूनही मी सुरुवात करायला लागली. तर राहुलने मला खूप जास्त काही सांगितलं आणि मिस्टरांना पण भरपूर काही माहिती होती. तर राहुलकडून काही गोष्टी शिकले आणि मावशीचाही मला स्टार्टिंगला भरपूर असा सपोर्ट होता. तिनेही मला सपोर्ट केला व्हिडिओच्या स्टार्टिंगला. आणि मग त्यानंतर आपले रोजचे कंटेंट शोधायचे, रोजचे आपली मेहनत असते. तर आता आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने मी इथपर्यंत आज येऊन पोहोचली आहे. माझ्या 25,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला माझ्या एकटीचीच मेहनत नाही आहे, तर पूर्ण फॅमिलीची मेहनत आहे 25,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला. आणि 25,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला मला बरेच दिवस लागले. तर म्हणजे काही लगेच झाले नाही माझे 25,000 सबस्क्रायबर, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. तर माझं थोडं फोटोशूट चालू होतं आणि फोटो वगैरे काढले. सौरभ भाऊने केक घेऊन आला होता, मिस्टरांनी पण केक आणलेला होता आणि छान असं मला गिफ्ट पण भेटलेलं आहे. पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनही इथपर्यंत तुम्ही मला पोहोचवले, अजून पुढेही तुम्ही नेशाल. तुमचा पाठिंबा मला कायम असाच असू द्या.
ए थांब.
तर चला आता ना सौरभ भाऊ, मम्मी, साक्षी वहिनी, आई आणि आरुष आलेला आहे. तर आता आपलं छोटंसं असं 25Kचं सेलिब्रेशन करूया. सौरभ भाऊने पण येताना केक घेऊन आले आणि मिस्टरांनी पण आणलाय. तर आता चला आपण केक कट करू. चला हॅपी बर्थडे म्हणू नका कोणी, माझा बर्थडे नाहीये. <laughs> काय कॉंग्रॅच्युलेशन.
हे
हा.
कॉंग्रॅच्युलेशन.
टाळ्या तर वाजवा पहिला माझ्या सईला, माझी सई
चॅनलचं नाव आहे.
हो, माझी सई चॅनलला सबस्क्राईब करा. काय करायचं सई?
मला येत नाही एवढं तिला येतो. मला पाहिजे. आता सध्या फक्त खाऊ द्या.
इकडं बघा.
म्हटल्याशिवाय तिला देऊ नको आता.
म्हण ग सई, म्हण आता.
आता मला लागल तिला.
जरा
म्हण ना माझे सई चॅनलला सबस्क्राईब करा.
सई म्हण ना, माझी सई चॅनलला सबस्क्राईब करा. सांग ना तू सगळ्यांना. नाही तू पहिले सांग.
खाऊ घालायचं असं काय झालं? मम्मीला खाऊ घाल ना, मम्मीला.
ए,
अगं मम्मीला मम्मीला खाऊ घाल ना. तिकडे पाय, तिकडे पाय.
बस बस, तू बोल ना काहीतरी. सगळ्या मावशींना म्हण ना.
बोल का काहीतरी साई.
चला या या.
का बरं तुम्हाला आज इच्छा नाही का केक खायची?
आहे पण मग नंतर आवडतो.
नाही, मला आवडत नाही. सई, ऐ सई, थांब ना.
मामीला देते ना, मामीला. या तुमच्या काय पूजेच्या दिवशी आपले 20,000 झाले होते, आज 25,000 झाले.
लवकरात लवकर झाले.
5,000 लवकर झाले.
असाच पुढे तुमचा आशीर्वाद तिच्यावर सतत राहू द्या.
आपल्या सगळ्या फॅमिलीचा पण सपोर्ट आहे आणि आपल्या युट्यूब फॅमिलीचाही सपोर्ट आहे. तर सगळ्यांच्या सपोर्टमुळे इथपर्यंत पोहोचले. आणखी पुढे जाओ हो ना सई. अशा मला खूप ताईंनी आशीर्वाद पण दिले. तर खरंच सगळ्यांचे धन्यवाद. चला.
चला.
छान मस्त असं आमचं छोटंसं सेलिब्रेशन होतं. तर सौरभ भाऊ, मम्मी आणि साक्षी बहिणी आले होते आणि माझ्या लहान्या मावशीचा मुलगा पण मामाच्या घरी आहे ना, तो पण मम्मीकडेच होता, त्यामुळे मग तो पण आलेला आहे. तर छान मस्त असं आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खरंच मला खूपच जास्त आनंद झाला होता. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर आनंद बघताय, तर तुमचा नेहमीच सपोर्ट माझा मला असंच असू द्या कायम आणि आशीर्वादही देत राहा. बऱ्याच त्यांच्या खरंच खूप छान छान मस्त कमेंट असतात. तर खरंच असं कधी कधी मन भरून येतं माझं पण की आपल्याला सगळ्यांचा एवढा सगळा सपोर्ट आहे. आणि तुम्ही बघता व्हिडिओमध्ये मम्मी तर नेहमी व्हिडिओमध्ये ना काही ना काही कंटेंट शोधण्याच्याच मार्गावर असते. तर ती पण आता शॉर्ट करते, म्हणजे त्या पण रेसिपी बनवतात, तेही तुम्हाला शॉर्ट येतच असतात. आणि ही आमची आहे फॅमिली. माझे सासू सासरे ही खूप छान आणि मस्त आहेत, त्यांचाही सपोर्ट आहे, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे.
कारण लग्न झाल्यानंतर आपण सासरी राहतो आणि सासरच्या लोकांनी सगळ्यांनी सपोर्ट केला तर आपण काहीही करू शकतो. आणि माझे सासर खूपच छान आहे, मिस्टरांचाही सपोर्ट आहे. म्हणजे त्यांच्या सहमतीने मी सगळं काही करू शकते ना. त्यांचीच सहमती नसते तर मी इथपर्यंत पोहोचली पण नसते. ते म्हणतात तुला जे करायचं ते कर, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचली आहे.
25K चं गिफ्ट.
25K gift भेटलंय दादा आणि
आहे ना?
ए बाया.
इकडं पहा तुमच्या
काय?
फोटोला.
अगं वय बस.
सही बरोबर.
काका काका म्हणत होती का? मग येईल ना काका पण येईल.
हॅपी मॅन गिफ्ट केलाय 25,000चं गिफ्ट खूप छान मस्त आहे, छान आहे. Thank you so much.
पिशवी का? हॅपी राईसाठी तुला हॅपी मॅन आणलाय.
ए मी हॅपीच आहे ग. <laughs> आहे ना सई, माझ्या सईला आहे बाई, माझ्या सईला.
सईसाठी का ग?
सईसाठी आहे, सईचा चॅनल आहे. हो ना सई? मामा मामीने दिलं, मामा आपल्याला thank you म्हण ना.
म्हण thank you म्हण.
बाहुली नाही बघ ते. Happy man, happy man. Sai बाहुली आहे. खूप छान मस्त आज गिफ्ट भेटले आपल्याला.
ए
तर चला हॅपी मॅन पण घरात ठेवणं चांगलं असतं. तर त्या दोघांनी दिले आज आपलं 25,000 केचं सेलिब्रेट म्हणजे गिफ्ट भेटलं मला पण. तर आता आम्ही सगळे केक वगैरे खातो आणि इथेच आजची व्हिडिओ एंड करते.
तुम्हाला.
बाय.
ऐक ना.
सौरभ भाऊने ना मला 25,000 पूर्ण झाल्याबद्दल मला आहे ना हॅपी मॅन दिला. खरंच सई बघा, सईचं चॅनल आहे ना Mazi saee चॅनल. सई म्हणते माझ्या हातातच द्यायचं. आणि इकडे केक कट झाल्यानंतर तिचं पुन्हा कापण्याचं चालू होतं. तिला सेलिब्रेशन सगळेजण एकत्र येणं तिलाही खूप आवडतं. म्हणजे सगळे एकत्र असले का तिला खूप जास्त आनंद होतो. म्हणजे लहान मुलांनाही सवय असली पाहिजे ना पूर्ण फॅमिलीची. तिला पूर्ण फॅमिलीचं खूप जास्त प्रेम भेटतं. आणि लहान मुलांना ना आजी बाबा पूर्ण फॅमिलीचं आहे ना, म्हणजे पूर्ण फॅमिली अशी बघायलाच भेटली पाहिजे आणि सगळ्यांचं प्रेम भेटतं त्यांना, त्यांनाही खूप छान वाटतं. इकडे मॅच पण चालू होती, कारण आता मॅचेस चालू आहे त्यामुळे मग टीव्हीवरती मॅचेस लावलेले होत्या. सौरभ भाऊ मिस्टर माझे सासरे बघत होते. तर पप्पांचा पण कॉल आलेला होता, पप्पांसोबत पण बोलत होते मी. तर आम्हीच नेहमी म्हणजे काही असो पप्पांना व्हिडिओ कॉल करत असतो, कोणत्याही छोटंसं मोठंसं काही कार्यक्रम असो, त्यामुळे पप्पा नेहमी सोबतच असतात. तर चला तुम्हाला आज पप्पांना बघायला म्हणजे बऱ्याच वेळ असं होतं की दिसत नाही आणि पप्पा आल्यानंतरच व्हिडिओमध्ये दिसतात. आज व्हिडिओ कॉलद्वारे तुम्हालाही तुमच्यासोबतही शेअर केलं थोडासा क्षण. तर म्हणजे पप्पांचा कॉल सकाळ संध्याकाळ नेहमी येत असतो. बऱ्याच त्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन जोडल्या गेल्या आहे त्यांच्यासाठी. तर माझे पप्पा आहे ना सौदी अरेबिया ह्या देशामध्ये ना जॉबसाठी गेलेले, म्हणजे आता 5 ते 6 वर्ष झाले ते तिकडेच आहे. माझ्या लग्नानंतर लग्नाला आले होते तेव्हा 1-1.5 वर्ष इकडे होते, त्यानंतर पुन्हा तिकडे गेले.
आणि म्हणजे वर्षातून किंवा 6 महिन्यातून जशी सुट्टी भेटेल ना तसे तसे येत असतात ते. आणि इकडे आता आई, मम्मी खाली बसलेले होते, त्या म्हणता मला गरम होते, आम्ही सोफ्यावरती नाही बसणार. तर मग आम्ही इकडे सगळे काही बसलेलो आहे. तर चला आता ते पण निघाले घरी. हो हो
साई, साई बाय कर.
दीदी बाय.
Bye bye Sai.
या पुन्हा.
पिछले मैच में रन नहीं बने थे पर गुजरात
जय मामी त्यांच्या बरोबर आता.
टीम्स के लिए
काय माहिती काय चाललंय मामा सोबत. धर तुझी आयडिया. मी येणारच नाही तुमच्या घरी.
आम्ही घेऊन जातो हिला.
Bye bye. Bye bye.
कर ना.
<laughs>